सांगलीत सव्वा लाख लोकांची तहान टँकरच्या पाण्यावर. थंडीचा हंगाम संपत आला असतानाच पाणी टंचाईच्या झळा बसू लागल्या असून जिल्ह्यातील जत व आटपाडी तालुक्यातील एकसष्ट गावांना टँकरने पाणीपुरवठा करण्यात येत असल्याची माहिती जिल्हा प्रशासनाच्या वतीने बुधवारी देण्यात आली. या गावातील एक लाख एकोणतीस हजार पाचशे छप्पन्न लोकांना आपली तहान टँकरच्या पाण्यावर भागवावी लागत आहे. जत तालुक्यात टंचाईग्रस्त गावांची संख्या अठ्ठावन्न तर आटपाडी तालुक्यात चार आहे. सध्या जतमध्ये चोपन्न तर आटपाडी तालुक्यातील तीन टँकरने पाणी पुरवठा करण्यात येत आहे. या दोन तालुक्यातील एकसष्ट गावे आणि चारशे अकरा वाडी वस्तींना सध्या टँकरने पाणी पुरवण्यात येत आहे. जिल्हा प्रशासनाकडून संभाव्य पाणी टंचाई कृती आराखडा शासनाला सादर करण्यात आला असून यामध्ये विविध उपाययोजनांसाठी एकतीस कोटी सेहेचाळीस लाख रुपये खर्च अपेक्षित धरण्यात आलेला आहे. तसेच ताकारी म्हैसाळ टेंभू या सिंचन योजनांचे वीज वापरायचे पंचेचाळीस कोटींचे देयक टंचाई निधीतून देण्यात येणार आहे. टंचाईच्या झळा सुसह्य करण्यासाठी विविध उपाययोजनांचा आराखडा तयार करण्यात आला असून यामध्ये नवीन विंधन विहीर घेणे, तात्पुरत्या पूरक नळ योजनांना मान्यता देणे, विहिरींचे अधिग्रहण करणे आदी उपायांचा समावेश आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.